श्री सिद्धेश्वर पेठ नवरात्र महोत्सव मंडळाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त साकारण्यात आलेल्या श्रीराम मंदिराच्या देखाव्याचं उद्घाटन थाटात झालं.
एकोणीसशे पन्नास साली स्थापन झालेल्या श्री सिद्धेश्वर पेठ नवरात्र महोत्सव मंडळाचं यंदा अमृत महोत्सवी वर्ष आहे. त्यानिमित्त साकारण्यात आलेल्या अयोध्येतील श्री राम मंदिराच्या प्रतिकृती देखाव्याचं उद्घाटन ज्येष्ठ उद्योजक दत्ताअण्णा सुरवसे तसंच माजी उपमहापौर पद्माकर काळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ट्रस्टी अध्यक्ष राजकुमार सुरवसे, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष शंतनू गायकवाड, मनीष सुरवसे यांची प्रमुख उपस्थिती होती. देवीच्या पूजेचं पौरोहित्य व्यंकटेश पंतुलू यांनी केलं. करोडो भारतीय जनतेचं श्रद्धास्थान असलेल्या प्रभू रामचंद्रांची जन्मभूमी अयोध्या इथं असलेल्या श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती जिल्हा परिषद चौकात उभी करण्यात आली आहे. सोलापूरकर जनतेला श्री रामलल्लांच्या दर्शनाची अनुभूती या माध्यमातून मिळणार आहे. जास्तीत जास्त सोलापूरकरांनी रामलल्लांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन उत्सव अध्यक्ष तात्यासाहेब वाघमोडे यांनी केलं. यावेळी उपाध्यक्ष आशिष टेळे, कोषाध्यक्ष रवी साखरे, सहकोषाध्यक्ष अनिल शेंडगे, लेझिम प्रमुख विठ्ठल वाघमोडे, प्रवीण परदेशी, अभिषेक धडे, मिरवणूक प्रमुख राजू आखाडे, गणेश अंजिखाने, अंबादास लोखंडे, विक्रांत शेंडगे, राम वाघमोडे, दत्ता रत्नपारखे, सचिन वाघमोडे, ओंकार रणदिवे, अतुल वाघमोडे, अमोल जाधव, गणेश लोखंडे, समर्थ रणदिवे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.